मला आठवत महाविकास आघाडीच सरकार असताना आमच्या सुप्रिया ताईंनी एक चांगलं वाक्य वापरलेलं की अकेला देवेंद्र फडणवीस क्या करेगा त्याच उत्तम उदाहरण आज आपल्याला टीव्ही वर पाहायला मिळालं जसं राज साहेबांनी सांगितलं की जे बाळासाहेबांना दमलं नाही ते फडणवीस साहेबांनी करून दाखवलं म्हणजे अप्रत्यक्ष पद्धतीने बाळासाहेबांचा डोक्यावर आहे कारण का ठाकरे एकत्र काम हे आदरणीय फडणवीस साहेबांनी केलेलं आहे आणि म्हणून अकेला देवेंद्र फडणवीस क्या करेगा याच चांगलंच उत्तर सगळ्यांना मिळालं असेल हो कारण का त्यांनी बोलत असताना आमच्या मधला अंतर आज दूर झाला असं म्हटलं अंतर हे साधारण नवरा आणि नवरी मध्ये दूर होतो तर मला हे कळलं नाही की बाबा नवरा कोण आणि नवरी कोण आणि साधारण उद्धव ठाकरेंच्या हालचालीवरून जनतेला म्या कळालं असेल की नवरी नेमकं कोण कारण का अक्षता टाकू नका म्हणजे लग्नाची एकंदरीत दिलेली आहे नवरा कोण नवरी कोण ह्याचंही उत्तर थोडं उद्धवजीनी दिले असतं तसं आम्हाला माहित आहे नवरी कोण म्हणून ते ठीक आहे आणि मुळामध्ये मला आश्चर्य असं वाटत कि समोर किंवा भाषणानंतर व्यासपीठावर त्यांनी जितेंद्र आव्हाड आणि कॉम्रेड म्हणजे समाजवादी विचाराच्या लोकांना स्टेजवर बोलवलं ठाकरेंच्या स्टेजवर समाजवादी विचारायचे की कॉम्रेड यांनी उपस्थित राहाव हे बाळासाहेब ठाकरेंना पटलं असत का एक आणि मराठीच्या मुद्द्यावर तुम्ही भाषण देताय सगळ्यांना मराठी शक्तीची आलीच पाहिजे ही आमच्या सगळ्यांचीच भूमिका आहे मग जरा मुंब्राच्या आमदारांना विचारा ज्यांना तुम्ही स्टेजवर घेतलं त्यांच्या मुंबऱ्यामध्ये मराठीची सक्ती कधी होणार त्यांच्या मुंबरामध्ये मस्जिद मध्ये आझाद मराठीमध्ये कधी होणार त्यांच्या मुंबरामध्ये जे फेरीवाले आणि दुकानदार आहेत ते शुद्ध मराठी बोलतात का कारण का माझ्याकडे एक व्हिडिओ आहे काही महिन्या अगोदरचा एका मराठी मुलाला त्याला हिंदी येत नाही आणि तो मराठी बोलत होता म्हणून मुंबऱ्यातल्या काही गोलटोकी आणि दाढीवाल्यांनी त्याला मारलं आणि त्याला जबरदस्ती हिंदी बोलायला लावलं मग मुंब्रातल्या आमदाराला विचारलं पाहिजे होत त्या व्यासपीठावर की तुझ्या मतदारसंघामध्ये कधी बोलायला लावणार हे पहिलं विचारावं आणि मग मराठीचे गुणगान गावावे नऊ महिन्या अगोदर निवडणुका झालेल्या आहेत विधानसभेच्या नऊच महिने झाले वर्ष पण झालेलं नाही तेव्हा भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला ऐतिहासिक मॅन्डेट महाराष्ट्राच्या जनतेने महाराष्ट्राच्या मराठी जनतेनी जनते आम्हाला ऐतिहासिक मॅन्डेट दिलेले फक्त नऊ महिने अगोदर आणि नऊ महिने अगोदर एकाला वीस आमदार दिलेले दुसऱ्याला शून्य आमदार दिलेले तर निवडणुकीचा इम्पॅक्ट तुम्ही ह्याच्यावरून अंदाज लावा ना नऊच महिन्या अगोदर विधानसभे होत असेल तिथे अगर ह्या लोकांना घरी बसवण्याचा कार्यक्रम महाराष्ट्राच्या जनतेने अगर केला असेल तर येणाऱ्या महापालिकेमध्ये काय वेगळा होणार हे सांगा मग आम्हाला हो आणि मग आमच्या सारखे धोंड्यांना जनतेने आज महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आणि मंत्रालयामध्ये बसवलेलं आहे म्हणून महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आम्ही असल्यामुळे ना अशा पद्धतीचे वक्तव्य करून महाराष्ट्राच्या जनतेचे अपमान उद्धव ठाकरे करतायत शेवटी त्यांची काय अवस्था झालेली आहे ज्या राज हे काय काय त्यांचे हाल करायचे कितीदा त्यांना संपवण्याचा प्रयत्न केला काय काय त्यांच्या अगर स्टोऱ्या आम्ही सांगत बसलो ना तर फार उद्धव ठाकरेला हे होईल त्या राज साहेबांच्या पायावर आज ह्या उद्धव ठाकरेला नाक घासायला ना लागला ना, नाक म्हणजे पहिलं काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर सत्तेसाठी लाचारी करायला लागली मग कॉम्रेड यांच्या बरोबर हात समाजवादींबरोबर हात मिळवणे ला, करायला लागले नंतर आता ज्या भावाला हे नजरेसमोर बघत नव्हते संपवायला प्रयत्न करत होते त्याच्यावर आता युती करायला लागली आता फक्त पी एफ आय आणि सीमित राहिलाय किंवा मुस्लिम लीगत राहिले त्याच्यावर पण करून टाका ना राहिलं काय तुमच्या अजून अजून तुमच्या अस्तित्वात एवढंच आहे हो ठीक आहे आम्ही बघा घोडा मैदान लांब नाही हिंदू समाज ही नहीं हा फार बारकाईने ह्या सगळ्या गोष्टी बघतोय ज्या पद्धतीने तुम्हाला नाकाखाली बसलेल्या जितोदला तू तुझ्या मुंबऱ्यामध्ये जाऊन पहिला मराठी शिकव हे बोलायची तुमची हिंमत नाही जसं मी काल बोललो फक्त गरीब हिंदू समाजाच्याच लोकांना मारण्यासाठी तुमचे मरा भाषेचा मुद्दा तुम्ही मोठा करताय म्हणून महाराष्ट्रातला आणि मुंबईतला हिंदू समाज तुम्हाला परत एकदा मुंबई महापालिकेच्या निमित्ताने घरी बसवण्यासाठी तयार आहे याचं उत्तर तुम्हाला मिळेल ठीक आहे आता राजसाहेबांची रस्त्याची सत्ता त्यांना लख लावू बाळासाहेबांच स्वप्न हो बाळासाहेबांची सगळी स्वप्न हिंदुत्व तीनशे सत्तर राम मंदिर आणि मराठी माणूस हे पूर्ण करण्याच काम हे आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस करताय जे ह्यांना कधीच जमणार नाही आणि म्हणूनच तर मी सांगितलं ना अखिला देवेंद्र फडणवीस क्या करेगा याचं उत्तर मिळालं असेल कारण की आतापर्यंत बाळासाहेब अगर आज बघत असते बघत असते की आज हयात असते तर त्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांना मातेश्री मधून बोलून मिठी मारली असती की बाबा रे माझं घर वाचवलस तू माझं घर परत एकत्र आणलं अशी मिठी मारून सांगितलं असत असं आमच्या राज्यामध्ये मराठीची सक्ती होती असे काही मुंबई काही दिवसा अगोदर तुम्ही देवेंद्र फडणवीस पहिल्यापासून सांगितलं होतं की आता मुंबईला तोडण्याचा डाव मराठी माणूस हे सगळे टेप रेकॉर्डर सुरू होणार तसंच ते टेप रेकॉर्डर आज लागायला सुरू झालेला आहे आता महाराष्ट्राच्या आणि मुंबईच्या जनतेला सवय झालेली आहे हिंदूंना फूट पाडून आज जे काही मेळावा आज विजय मेळावाच्या निमित्ताने घेतला गेला ना निश्चित पद्धतीने आज मोहम्मद अली रोड आणि भैरामपाडाने इकडे शिर कुरुबा कुरु वाटले गेले असेल फटाके फोडले गेले असतील की देखो हम लोग ने हिंदू को तोड के दिखाया करू मी तर आता तेच तर तुला सांगितलं उद्धव ठाकरेच्या लाडक्या बहिणीचे पंधराशे आले नाहीत का म्हणून कदाचित त्याला चिंता वाटत असेल कारण आता घर त्याच्यावरच चालत असेल कदाचित म्हणून त्यांनी चिंता करू नये लाडक्या बहीण मुख्यमंत्री लाडकी माझी लाडकी बहीण योजना हे आमच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्री कारकिर्दीमध्ये चालू झालेली योजना ती आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब अतिशय यशस्वी पद्धतीने पुढे घेऊन जात आहेत ते ती चिंता करू नये तुमचंही नाम लाभार्थीमध्ये गुंतवायचं असेल तर आम्हाला सांगा तुम्ही गुंतवून जेणेकरून पंधराशे रुपये तरी भेटतील ठीक आहे आता शेवटी उपमा देऊन आम्हालाही लांबून उद्धव ठाकरे अफजल खान दिसतो बाबा कोणाचे दोन कुटुंब एकत्र येत असतील तर, तर ये तो चांगली गोष्ट आहे ना तुम्हाला आपल्याला मला असं वाटतं अजून काही चांगली काम दिवसभरातली असतील आज खरं म्हटलं तर बरं वाटलं पाहिजे की एक कुटुंब जे काही वर्षापासून वेगळं झालेलं ते एकत्र झालेलं आहे

मोदी ज्या शाळेत शिकले आहेत ना त्या शाळे त्या शाळेत शिकण्याची तुझी लायकी नाही म्हणून मोदींची शाळा मोदींची डिग्री आणि मोदींची पॉलिटिकल उंची राजकीय उंची हे पोचे पोचे पर्यंत उद्धव ठाकरे शंभर जन्म घ्यायला देखिये ऐसा आहे अगर फॅमिली एक साथ होगी तो अच्छी बात है मगर मुझे याद है हमारे सुप्रिया ताई सुले ने एक महाविकास आघाड़ी के वक्त एक भाषण किया था तभी उन्होंने एक वक्तव्य किया था कि अकेला देवेंद्र फडणवीस क्या करेगा तो आज मुझे लगता है कि सुप्रिया सुले को आद, उ, आ उसका जवाब मिल गया होगा कि आज अकेला देवेंद्र फडणवीस ने क्या क्या कर दिया है।, जो नहीं है।, वो नहीं है तो ये अच्छी बात है कि बाला जी का सपना बाला जी को जिसके वजह से परेशानी हुई थी वो परेशानी दूर करने का काम अगर हमारे फडनवीस ने की, की, किया होगा तो उनकी प्रशंसा करनी चाहिए आज अगर बाला साहब ठाकरे जी जिंदा होते तो मातोश्री में बुला के दे, देवेंद्र फडनवीस जी को गले मिलते ठीक है ऐसा है कि दो भाई अगर साथ में आते रहेंगे तो अच्छी बात है लोग क्यों सास भी कभी बहुत ही भी सीरियल इसी तरह से देखते हैं तो वैसे और एक सीरियल आज दोपहर देखने को मिला उसमें कोई नई बात नहीं है देखिए आठ नौ महीने पहले ही विधानसभा का चुनाव हुआ वहाँ हमको भारी बहुमत से मतलब लैंडस्लाइड विक्ट्री जिसको बोलते हैं उससे महायुति की हमारी सरकार आज गवर्नमेंट में बैठी है महाराष्ट्र के मराठी लोगों ने हमको वोट करके महाराष्ट्र के हिंदू लोगों ने हमको वोटिंग करके आज सत्ते में बिठाया है तो नौ महीने के पहले अगर ऐसा मैंडेट मिला रहेगा तो एक साल भी पूरा हुआ नहीं है सिर्फ नौ ही महीने हुए और अगर इतना बड़ा मैंडेट हमको अगर मिला रहेगा तो उसका ही वापिस रिप्ले ये आने वाले सभी बीएमसी और अन्य चुनाव में होने वाला है इसलिए आगे आगे देखो होता है क्या अभी चर्चा देखिए ऐसा है कि वो भाई ने क्या करना चाहिए क्या नहीं करना चाहिए वो दो भाइयों का सवाल है मगर कांग्रेस जैसे पार्टियों ने जिस तरीके से राज साहब के पार्टी ने भूमिकाएं ली हैं, जिस तरीके से उत्तर भारतीय और हमारे गुजराती भाइयों के ऊपर हाथ उठाने का काम MNS ने अभी तक किया है उसके ऊपर कांग्रेस की क्या भूमिका है ये उनके प्रदेश अध्यक्ष जी ने कहना चाहिए अब देखिये ऐसा है ना ये दोनों के साथ में आने के बाद देशद्रोही सबसे ज्यादा खुश हुए हैं जिनको हमारे देश को इस्लाम राष्ट्र बनाना है वो सारे के सारे देशद्रोही आज जहां भी बैठे रहेंगे फिर मोहम्मद अली रोड में बैठे होंगे बैराम पाड़ा में बैठे रहेंगे तो आज बहुत दिल से शिर खुरमा खाते होंगे कि आज हमारे लिए बहुत बड़ा दिन है

ऐतिहासिक असा क्षण होता वारी किंवा पंढरपूरची यात्रा ही आमच्या सगळ्या महाराष्ट्राच्या जनतेसाठी फार भावनिक क्षण असतो जगावरून जगाच्या कानोकोपऱ्यातून लोक वारीमध्ये सामील होण्यासाठी येतात काल मला तो क्षण अनुभवायला भेटला मी अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये त्या वारीमध्ये सामील झालो आणि मला तो क्षण असं होता म्हणजे मी कधी विसरू शकत नाही अशा पद्धतीचा तो क्षण होता आणि म्हणून मला तिथे जाण्याचं मला भाग्य लाभलं हे मी स्वतःला नशीबान संप बघा त्याच्यामध्ये जे काही एक तर ती इमारत शंभर वर्षापेक्षाही जुनी ते पूर्ण पूर्ण स्ट्रक्चर आहे पहिलं तर मी आणि एस पी तिथे होतो आम्ही तिने ऑडिट रिपोर्ट तयार करण्यासाठी सांगितलेला आहे जेणेकरून पूर्ण तो कार्यगृह आहे त्याच्यामध्ये आता पुढे काय डागडुजीकरण आपल्याला करायचं आहे जेणेकरून कायमस्वरूपी तो मजबूतीने उभं राहायला पाहिजे पुढचे अजून वर्ष त्याला काही होता याची काळजी घेण्याचं काम आपल्या माध्यमातून झालं पाहिजे जे भिंत कोसळली त्या संबंधित जे काही अधिकारी आहेत जे दोषी अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याची आमची भूमिका आहे एक दुसरं म्हणजे पीडब्ल्यूडीच्या माध्यमातून जी काही काही चुका झाल्या तिथे असतील त्या बाबतीमध्ये मी त्या संबंधित मंत्र्यांशी बोलणार आहे असा हलगर्जीपणा असा चालणार नाही कारण का कारग़ सारखी वास्तू हे आमच्यासाठी अति महत्त्वाची आहे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पण महत्वाची आहे म्हणून असं कोणी अधिकारी अशा पद्धती मस्ती करत असेल तर निश्चित कारवाई होणार आणि भविष्यामध्ये अशा पद्धतीचे कुठल्याही चुका होता कामा नाही याची काळजी जिल्हा प्रशासन म्हणून आणि पालकमंत्री म्हणून मी निश्चित पद्धतीने घोडदौड जेव्हापासून मनीष दळवीजी इकडचे चेअरमॅन झाले आणि पूर्ण आमचं संचालक मंडळ इथे निवडून गेलं तेव्हापासूनची आतापर्यंत तुम्ही घोडदौड फार बारकाईने बघा अनालिस करा लोकांची विश्वासार्ह म्हणजे तुम्हाला हा आकडा मोठा दिसत असला तरी त्याच्यापेक्षाही मोठी लोकांची विश्वास लोकां वर वाड है। बैंक बर। चा चा है। लोकांचा विश्वास या बँकेवर वाढलेला आहे शेतकऱ्यांच्या बँक बरोबर जिल्ह्याच्या विकासाच्या मध्ये फार मोठ्या प्रमाणे हातभार आमच्या जिल्हा बँकेने लावलेला आहे लोकांचं दर्डी उत्पन्न वाढवण्यामध्ये जे आमच्या आदरणीय राणे साहेबांचं नेहमी म्हणणं असतं की जिल्ह्याच्या लोकांचं दरडो उत्पन्न वाढलं पाहिजे त्याचा मुख्य मग त्याचा मुख्य जो स्तंभ आहे किंवा आधार आहे तोच आमचा जिल्हा बँक आहे आणि मनीषजींच्या नेतृत्वाखाली असलेली आमची बँक त्यांनी घेतलेले निर्णय सुरू केलेल्या योजना लोकांना जो काही आधार आणि विश्वास दिलेला आहे तो ठेवींच्या निमित्ताने त्याचा प्रतिबिंब दिसत आहे पण त्याचबरोबर प्रत्येकाने ज्यांनी ज्यांनी इकडे खाता उघडलेला आहे त्यांनाही समाधान वाटतं की आज आमचे बँक सुरक्षित आहे योग्य लोकांच्या हातात आहे आणि आमची ही बँक नुसतं जिल्हा पुरते न राहता महाराष्ट्राने देशपातळीवर एक विश्वसनीय संस्था म्हणून हा त्याला ओळख